आमचे परममित्र आनंदजी कानडे बुवा यांच्याकडून मला हे 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. माझ्या मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमचे गुरु समान असणारे आमचे तेली बुवा, आमच्या मामाच्या गावचे, त्या तेली बुवांकडसून 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. माझ्या मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद. आमचे गुरुबंधू विनोदजी धुरी यांच्याकडून आमचे टबलजी पकवाजवादक बाबू खडपकर यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. माझ्या मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमचे परममित्र धुरी, सॉरी, तोंड चुकला त्याच्यामुळे जीभ परत, धुरी यांच्याकडून माझ्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. माझ्या मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच आमच्या धुरी बंधूंकडसून आमचे झानवादक, टाळवादक हे छोटे बंधू यांच्यासाठी 50-50 रुपयाचं पारितोषिक आलंय. आणि आमचे परममित्र भूषणजी परब यांच्यासाठी हे 100 रुपये पारितोषिक आलंय. माझ्या मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमचे परममित्र विघ्नेश धुरी यांच्याकडून मला हे 501 रुपयाचं पारितोषिक आलंय. माझ्या मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमचे गुरुसमान असणारे तेलीबुवा यांच्याकडून आमचे पक्ववादक यांना 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. माझ्या मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद बुवा. सुंदर. हिरोच्या हातात बंदूक दिल्याने कोणा काय कळला आणि मागे ठुम करणारो ह्योच तू. ह्यो गेलो जेव आणि माका सांगता हेंका तांदूळ हाडून ती आधी. मी त्यांचो मान सन्मान ह्या करूक नाही, मी त्यांचो मान सन्मान राखलय, कारण मी थोडे माणूस घेऊन इलोय. माझ्या मंडळात माणूस ना साधारण ते 70 एक असत, लक्षात घे. पण इतक्या बाग तू आता तुझ्या मंडळात बसले किती, जेवले किती, त्यांका किती मागायत जेवणाचा माका सांगतो त्या एका विषयावरसून धर बारी बघूया किती वेळ एका विषयावरसून धरतस ती. इतक्या वाटला असताना सगळ्यांका घेऊन येऊचा होता तर तांदूळ कुडूभर घेऊन येऊ असोस तिया. मी कित्या देव तुझे माणूस जेवले आणि मी कर्ज बाजारी का जाव काय बुवा. आणि म्हणाक लागलो चोर इले चोर आणि माका धरल्यानी आणि झाडाक बांधान ठेवल्यानी. चोरांका मी मेळान तरी. आणि जर वासरू लुचला तर आज मी हय असतलो असतोय, तुम्ही सांगा. आणि जनावराक इतकी अक्कल हा ती हेका नाही हा. कारण जनावर बघा तुम्ही जर चार घातला त्या वासराक तर तुमचा ता काहीतरी म्हणजे शेतीचं काम वगैरे करणारा हा जनावर. आणि जनावरांका खरोखरच मालकाची अक्कल असता, थोडी थोडी तरी ह्या असं जाण असता, पण तुका नाही असा. जनावर वासरू लुचाक काय ते का गाय आणि माणूस समजणार नाही का रे. म्हणाक लागलो मिया लेडीज असत लेडीज, मी वरच्या ह्याच्या जाऊक शकतोय. अरे तू खालच्या ह्याका गेलस खालच्या पातळीत, आणि इतको खालच्या पातळीत गेलस ना तर माका वाटणार नाही त्या पुढे बारी करशील, तुझा दुकान ह्या बंद जाताला, कुठे एक लागताला सामान, लक्षात घे. वासरू कसा लुचात नाही तुका. तुम्ही बघा ना माझी अंगलट बघा, जरी मोटको असलंय ना तरी वासरू वासरू लुचलंय का माका वाटता, कोणी सांगा. किती बुवा फालतू बोलतो. ठीक आहे, तर वासरू ना या लक्षात घे, वासरू ता लुचला ता मोठा झाला तर मेला सुद्धा. याचा अर्थ काय तो समजती.
आणि या नोटेशन घेतल्यान तिर्लोटकर बुवांचा आणि रूपावली केळुसकर बुवांची असा माका वाटता. आणि ह्या खरा असा वाटताच माका, तरी पण आपलं ती विचार कर. शिकता कोणाकडे? माका वाटतं 4-5 बुवा धरलेले दिसता, एकाचो नाही हो. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं म्हणजे खूप कमी आहे बघा, कारण 65 किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव यसाजी. 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो, त्याचं नाव तान्हाजी. 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्यात घोडा आणतो, त्याचं नाव संताजी. दुश्मनाच्या छावणीत घुसून तंबूचा कळस कापून आणतो, त्याचं नाव धनाजी. वाघाला एकटा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि ह्या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. थोडा तरी आता सांगा. ठीक आहे, रूपावली घ्या गजराच्या माध्यमातून काय तर बघूया बुवांचा, कारण बुवा काहीतरी बोलतले. एक बारी केल्याने ही दुसरी बारी वय जरा रक्त सळसळता. ठीक आहे.
आ सोये श्री राम प्रभु ऐकती, सोये श्री राम प्रभु ऐकती, कुशलभ रामायण गाती, कुशलभ रामायण गाती, कुशलभ रामायण गाती. तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले. अंतरंगी बायंगी, अंतरंगी बायंगी, मन हरपले, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी. भाव अंतरी ते हळवे जसे दुई फूल, भाव अंतरी ते हळवे जसे दुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच फूल रे, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले सूर भारावले, तुझे नाम आले ओठी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तोहा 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 विठ्ठल बरवा, तोहा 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 माधव बरवा, तोहा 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 विठ्ठल बरवा, तोहा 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 माधव बरवा.
लोचनी साजनी लोचनी आ. बहुता सुकृताची जोडी म्हणा विठ्ठली आवडी, बहुता सुकृताची जोडी म्हणा विठ्ठली आवडी, बहुता सुकृताची जोडी जोडी जोडी. गुडेकर बुवाची आणि माझी जोडी जोडी. आ आ आ ए आ बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी हो, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आ आ तो हा तो हा तो हा विठ्ठल बरवा बरवा. सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, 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 सर्व सुखाचे बाप रखुमादेवी वर हो, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर.